काम तुम्हाला जर माहिती नाही.
आपला संबंधच नाही ना.
संबंध नाही दादा, पण मला सांगा, किरण पाटील या व्यक्तीला ओळखताय का तुम्ही? कामाला लावलं ना त्याला?
कामाला लावलं, कामाला लावायचे काहीतरी नियम असतात ना. न सांगता डायरेक्ट सोडून जायचं, पगार दिला तरी पण म्हणायचं की परवडत नाही, दुसरीकडे काम करायचं आणि नंतर येऊन बोलायचं. एक बोली असते ना 15 दिवसाची सांगायची आधी, डायरेक्ट सोडून जायचं आणि मग सगळ्यांना जाऊन फोन करायचे की किरण पाटीलला ओळखा.
बरं, मग
आणि त्याचं सगळं संपूर्ण बोलणं झालं होतं.
अच्छा, म्हणजे म्हणजे माझ्या अगोदर दुसरा कुणाचा कॉल आला होता का तुम्हाला?
एक मिनिट एक मिनिट, 8 लोकांचे फोन आलेत आतापर्यंत.
अच्छा, बर.
मग एवढ्यांक जाऊन फोन करणार, कसं काय ना काम करायचं त्यांचं?
हां. अच्छा, मला काय माहिती नाही दादा, ते कोण त्यांचे मित्र वगैरे असतील. तुम्ही माझ्या नावानं गुगल वगैरे सर्च करून बघा मी कोण आहे, तुम्हाला समजून जाईल.
सर्च करायचा संबंधच नाही ना. आम्ही जॉबचे नियम तुम्हाला माहितीच आहेत. कामाला घेतल्यानंतर 15 दिवसाचा टाइम पिरियड आधी सांगायचा असतो.
अच्छा.
अचानक थांबायचं, सुट्टीला जायचं, फसवायचं आणि नंतर म्हणायचं मला परवडत नाही, कामालाच यायचं नाही. तो नियम असतो का? कुठला नियम आहे?
अच्छा.
तुम्ही तुमच्याकडचा माणूस गेल्यावर असं करणार आहे का?
अच्छा, त्या गोष्टी मान्य आहे दादा, माणूस चुकतोय, पण मला सांगा, जर माणूस कुठे चुकला, तुम्ही कधी चुकले तर का आयुष्यभर का त्याचं पेमेंटच करायचं नाही का?
जर कंपनी
ते समोरचा व्यक्ती कोण आहे?
आयुष्यभर ऐका ना,
समोरचा व्यक्ती कोण आहे ज्याच्या गाडीवर तो होता तो? त्याला तर त्याने सांगितले ना, तो काय बोलला, लेखी वगैरे देऊन जा, तिथे तो लेखी देऊन आला ना.
हे मी लावला होता, नाही नाही त्यांचा काही संबंध नाही. ऐका ना, ते कामावून काढलेले आहे त्यांना, त्यांचा काही संबंध नाही आहे.
बर.
त्यांचा एक 5 का 6 महिन्याचाच होता. मी लावलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं काय असेल ते माझ्याशी, आणि त्यांना मी क्लिअर बोललो होतो तुम्ही 6 महिने तरी सोडू शकत नाही.
हां. अच्छा.
त्यांनी खोली बदलली, म्हणले मी कामच सोडणार नाही, क्लिअर राहील, काय असेल ते बघा. त्यांना मी कपडे शिवून दिलेत. विचारा त्यांना.
हो, पण ते
कामावर घेताना 15 दिवसाची बोली होती आणि आता ते सगळे कदम मला फोन करतात.
मी काय बोलतोय दादा, दादा मी काय बोलतोय, या अगोदर कोणी फोन केला असेल हवरे गवरे ठरते मला माहिती नाही, पण माणूस चुकतोय ना, त्याची कोणतरी आई एक्सपायर काय झालेली, तिकडे तो गेलता गावाकडे, म्हणजे त्याला काय.
तो काय बोलला माहिती आहे मला?
हां.
8-10 दिवसांनी आल्यावर मला म्हणलं मला त्या एवढ्या पगारात परवडत नाही. म्हणजे आता ते किती खोटं बोलला, किती काही केलं, त्याचं काय? त्याला जर 18,000 रुपये पगार देतोय, सांगण्याचं काम आहे ना, परवडत नाही तर मग 15 दिवसातच म्हणायचं म्हणतो साहेब मला परवडत नाही, तुम्ही माणूस शोधा.
अच्छा अच्छा. हां.
बोली तशी झाली होती. 18,000 पगार ड्रायव्हरला कमी नाही आहे, हे तुम्हाला पण माहिती आहे.
अच्छा.
ड्रायव्हरला यांची पगार आहे 15,000.
हं, हं. ते माहिती आहे दादा मला.
माझे 2 ड्रायव्हर गेलेले आहेत, ऐका ना, 2 ड्रायव्हर गेलेत, कधी पण येऊन बघा, त्या दोघांचे पण ड्रायव्हर बुडलेले आहेत. आणि नियमच आहे, जर अचानक सोडून गेला का बुडतात. आणि इथं राहून जर ते मला वेगळी भाषा करत असेल, लोकल असून मी, मला म्हणतात मी हे करीन ते करीन, मग मी कसं ऍडजस्ट करणार कोणाला? आणि जर मी आता यांचा दिला, एक मिनिट एक मिनिट, मी जर यांचा दिला तर मला अजून 10 लोक आहेत ना मागं जे सोडून गेल्यात, त्यांचे एकाचे पण फोन आले नाहीत.
तुम्हाला मी एक सांगू का दादा?
ते पण तर ड्रायव्हर आहेत आणि यांच्यापेक्षा कमी पगार होता त्यांना, 15 का 16 हजारावरती होते, बसवरती होते ते माझ्या. मी तुम्हाला अख्खे डिटेल देतो, फोन करा आणि विचारा.
मी तुमच्या संग तरी एवढ्या वेळ बोललो, खरं ते सांगतो, तुम्हाला तरी अटेंड केलं.
बरं, त्यांचं आता.
तुम्ही फक्त टायगर ग्रुपचं नाव घेतलं, मी ओळखतो. मी एकदा दोनदा ग्रुपमध्ये पण होतो, त्या रिस्पेक्टमुळे मी तुमच्याशी आत्ता बोललो, त्याच नावामुळे.
अच्छा. मग अगोदर का बरं नाही बोलले तुम्ही?
त्यांनी मला एवढे फोन केलेत, किती फेक असेल किती खरे असेल कसं सांगणार ना मी, समजणार कसं फेक किती खरे किती. 8 ते 10 कॉल आलेच मला त्यांचे.
अच्छा अच्छा.
त्यांनी माझ्या ऐका ना, हा मग हेच मी समजून कसं घेणार ना.
त्याचेच मित्र वगैरे कोणी असेल ना त्या, मी काय बोलतोय.
आता हे तुम्ही बोलताय ग्रुपमधले का दुसरा कोणी बोलतोय याचा अंदाज कसा लागणार मला, तुम्हीच सांगा. तर तुम्हाला एक जण असेच फोन करत असतील, पाटीलला ओळखता का, त्याचा पगार, पाटीलला ओळखता का, त्याला पगार. पण त्यांनी नियम तोडलेत. नियम तर नियम जाऊ द्या, मला माझी गाडी 15 दिवस उभी होती, त्याचं काय, त्याचा हप्ता मला चुकणार आहे का? तुम्हाला पण माहिती आहे हप्ता चुकणार आहे. मला भाड्याने दुसरा ड्रायव्हर बघावा लागला, पळापळ करावी लागली, त्या ड्रायव्हरला एक्स्ट्रा पेमेंट द्यावं लागलं फक्त ती गाडी चालवा म्हणून.
अच्छा, मी काय.
बोललं, तुम्ही नाव घेतलं, मी तुमच्या संग एवढा वेळ बोलतोय,
हं.
मी तुम्हाला हेच सांगतोय की त्यांचे पहिले फोन आले त्यामुळे मी पहिलेच बोललो, मी नाही ओळखत. तर मी तुम्हाला हां, जर त्यांचा पहिलाच फोन असता म्हणजे तुमचाच, तर मी कसं बोललो असतो ना ओळखत नाही
अच्छा अच्छा. हं, हं, हं.
याच्यावर, बाकी काही.
बरं बरं, साहजिकच आहे ना.
बरं
अनोळखी नंबर आला तर आपण कदाचित हेच करू ना, की मी ओळखत नाही.
हा ठीक आहे, ऐका, एक फोन आला ठीक आहे, दोन आला ठीक आहे, जर जास्त फोन येत असेल तुम्ही कसं ओळखणार ना?
बरं बरं, ठीक आहे. मी काय बोलतोय मी काय बोलतोय दादा, मी काय बोलतोय, माणुसकीच्या नात्याने ना, त्याने काम सोडलं ठीक आहे.
ते कॉल तुम्हाला पण माहिती आहे खूप झालेले आहेत मागच्या.
मला बोलला आईचं असं असं झालं म्हणून मी काम सोडलं, मला वरून परवडत नव्हते, ही पण गोष्ट मला तो बोलला. मी दुसरीकडं बघितलं जॉब वगैरे, आणि जो ज्याच्या गाडीवरती तुम्ही लावलं बरोबर त्याला, तो व्यक्ती त्याला बोलला की जर तुला काम सोडायचं आहे तर माझ्याकडे ये आणि ते लेखी वगैरे मला लिहून दे. असं बोलता बोलता मी 15 दिवस अगोदर त्या माणसाकडे गेलो आणि पेमेंट मागतोय तर तो बोलतोय की आता तू माझ्याकडे येऊ नको, ज्या माणसाने लावलं त्या माणसाला बोल.
ऐका ना, त्यांचा त्या माणसाचा खरंच काही रोल नव्हता. मी यांना जॉईनिंग करताना तुम्ही त्यांना समोर घेऊन उभं करा आणि विचारा की जॉईनिंग कोणी केली, गणेशने. आणि क्लिअर सांगितलं होतं की तुमचा पूर्ण रोल माझ्याशी राहील. डॉटमध्ये मी बोललो होतो, पूर्ण रोल माझ्याशी राहील, काही असो, बाकी कुणाचंच काही नाही येणार याच्यात. आणि सगळं समजून व्यवस्थित सांगितलं होतं.
बरं चालेल दादा.
त्यांच्या ऐका ना, त्यांच्या घरातले एक सर राहतो, त्यांनी मला सांगितलं.
मी काय बोलतोय माणुसकीच्या नात्यानं, मी काय बोलतोय, हॅलो हॅलो, माणुसकीच्या नात्यानं त्याचं काय पेमेंट निघत असेल ना, ते तुमचे जे काय चार्जेस वगैरे आज झाले असतील, त्यांनी मध्ये काम सोडलं ते कट करून त्याचं काय पेमेंट निघत असेल ते त्याला करून टाका, असं बोलतोय मी.
बोला. ठीक आहे, मी बघतो, प्रयत्न करतो. मला वरती विचारावं लागेल, माझ्या पण हातात नाही. मी सांगतो.
चालेल, ठीक आहे. तुमच्याकडून प्रयत्न करा, नाहीतर मग मोठ्या साहेबांचा नंबर द्या, नाहीतर मग तिथे.
तर तसं काही टेन्शन नाही दादा. पण काय आहे ना, ते गरीब माणसाचं देऊन टाका. अडीअडचण प्रत्येकाला येत असते. आज तुम्ही बोलताय पण तुम्हाला पण उद्या येईल, मला पण येईल. माणूस आहे, अडीअडचण येत असते, चुकतोय माणूस.
काय
ठीक आहे.
मी प्रयत्न करतो, काही झालं तर.
चालेल, सांगतोय मी तसं त्यांना. हां.
हां सांगा, प्रयत्न होत असेल तर पाहतो.
चालेल चालेल, करून टाका तसं. हॅलो.
हॅलो. हां सर.
हां, बोललो मी त्याच्यासोबत. काम मध्येच तू सोडलं का? 15 दिवस बोलतो, अगोदर सांगावं लागतं असं बोलतोय तो.
सर, मी प्रिन्सिपलला बोललो होतो, पण मी आजी वारल्यामुळे घरी गेलो होतो सर, दुसरं काही नाही. आणि सांगून गेलो होतो की सर आजीची तब्येत सिरियस आहे, तर घरी गेलो तर त्यांना फोन केला होता मी की आजी वारली म्हटलं, मी 10-12 दिवसांनी येईन म्हटलं.
त्या प्रिन्सिपलने ना, प्रिन्सिपलनेच तुझ्या मागे हे केले. त्याने काहीच नाही सांगितलं त्या समोरच्या माणसाला. त्याला मी चांगलं सांगितले, तो बोलतोय माझ्या पण वरती साहेब आहेत, त्यांना मी बोलतोय आणि तुम्हाला सांगतोय पेमेंट जे काय असेल ते करतोय असं बोललोय तुम्हाला.
हां सर. हां.
आणि मला सांग, हे पुण्यामध्ये ना माणसं फक्त कामापुरते मामा बनवतात.
सर मी त्यांना काय बोललो,
आपलं काम झालं ना की पेमेंट लगेच काढून घ्यायचं, नंतर दुसरं कुठं काम बघायचं असेल तर बघून घ्यायचं.
हो सर. नाही सर, विषय काय झाला माहिती आहे का सर?
हां.
सर मी त्याला काय बोललो म्हटलं माझे फक्त जेवढे दिवस भरलेत ना, एक महिन्याचं पेमेंट वाटलंच म्हटलं मला 2-3 हजार कमी द्या, पण म्हटलं मला पैसे द्या म्हटलं. कारण सर विषय काय झाला माहिती आहे का, 10 तारखेला माझा महिना भरला सर आणि रूम भाड्याला पैसे नाही आहे, एवढी परिस्थिती वाईट आहे सर, काय सांगू तुम्हाला. आणि ते पेमेंट करायला नाही.
चालेल, काय हरकत नाही. मी काय बोलतोय, बोललोय त्याच्यासोबत, ते वरच्या साहेबांसोबत बोलून पेमेंट करून टाकतील.
हां
हां, तसं काय असलं तर मला कॉल कर.
नाही सर.
अगोदर कोणाकोणाला फोन करायचा आहे? 7-8 फोन गेले बोलतो.
नाही सर, मला त्यांचे जे मेन जे कॉलेजचे जे होते, तर त्यांचं कॉलेज आहे, त्यांच्या भावाला फोन केला होता.
हां.
त्यांच्या भावाने तिथल्या माणसाचं नाव सांगितलं होतं.
अच्छा, तो माणूस बोलतोय 7-8 कॉल येऊन गेले, मला कोणी पण फोन करते, मी कसं काय ॲग्री करू असं बोललो सर तो. चालेल, मी त्याच्यासोबत बोललोय.
नाही सर, आता तुमचा व्हिडिओ.
मी काय बोलतोय, आजच्या दिवस वाट बघ, काय बोलतोय ते बघ, नाहीतर मग मला कॉल कर, मग बघू.
हां सर.
हां.
हो सर, चालतं, ठीक.